नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण बघूया की आजच्या मार्केटचं काय अपडेट होतं आणि उद्याच्या मार्केटचं काय लेवल्स असू शकतात ज्यावरून आपण उद्या काम करू शकतोय. So let's start. Video शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण बघूयात nifty 50 इंडेक्स बद्दल. जर आपण पाहिलं आज स्ट्रॉंग चांगल्या प्रकारे मार्केट हे गॅप अप मध्ये ओपन झालेलं होतं. नियर अबाउट 100 पॉईंटच्या वर मार्केट हे गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपनिंग नंतर मार्केटने जे आहे ते हळूहळू मार्केट जे आहे ते आज पॉझिटिव्ह प्रमाणे वर गेलेलं होतं. आपण जर शॉर्ट टाइम फ्रेम मध्ये गेलो, आजचा जर चार्ट बघितला आपण तर मार्केट थोडं साईडवेज मध्येच वर गेलेलं आहे. बट फायनली मार्केटने पहिल्या 15 मिनिटाचा हाय ब्रेक करून हळूहळू मार्केट हे अपसाईडला गेलेलं आहे. सो आजचा जो क्लिअर ट्रेंड होता तो अप ट्रेंड होता, राईट. तर मग यामध्ये आज बऱ्याच कंपन्यांचे चांगले रिझल्ट होते, जसं HDFC bank आहे, त्यानंतर ICICI bank आहे, ठीक आहे, त्यानंतर बऱ्याच स्टॉकचे होते, येस बँक आहे, टाटा इलेक्सी आहे. सो ह्या कंपन्यांचे रिझल्ट चांगले असल्यामुळे मार्केटमध्ये आज एक चांगली मुवमेंट पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, nifty म्हणा, banknifty म्हणा, banknifty already gap up open झालेला होता मोठ्या प्रमाणात, त्यामुळे इंट्राडे मध्ये काही खास मुवमेंट बँक nifty मध्ये झाली नाहीये. ठीक आहे, तर आता बघूयात आपण की उद्या काय होऊ शकतं आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कसं काम करू शकतोय. ठीक आहे, तर सध्या तरी जे वातावरण आहे मार्केटचं ते पॉझिटिव्ह आहे आणि उद्या म्हणजेच नियर अबाउट 23 तारखेपासून जे आहे ते US आणि इंडियामध्ये जे काही होणार आहे, बोलणे असेल, म्हणजेच काय टेरिफ बद्दल काय काय चर्चा होईल त्यानुसार मार्केटचा जो ट्रेंड आहे तो चेंज होऊ शकतो. ठीक आहे, सो ह्याच बेसवर मार्केट सध्या पॉझिटिव्ह चालू आहे, एकतर कंपन्यांचे रिझल्ट आणि दुसरं म्हणजे ह्या न्यूजमुळे. ठीक आहे, तर मार्केटमध्ये जे पॉझिटिव्ह न्यूज येत आहे, ओके, परंतु आपल्याला फक्त इंट्राडे पर्पज सध्या काम करायचंय, because of की मार्केट जरी वर जात असेल, मार्केटने जरी मागचे हाय ब्रेक केले असतील, ठीक आहे, तरी आपल्याला हे विसरता येणार नाहीये की हे जे मार्केटमध्ये गॅप्स आहेत, ठीक आहे, तर हे भरायला मार्केटला खाली यावं लागेल आणि त्यामुळे काळजीपूर्वक ट्रेड करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, कारण हे गॅप भरायला हे जे मार्केटने खड्डे बनवलेले आहे त्या याच्यामध्ये मार्केट कधी पण येऊ शकतो. ठीक आहे, सो त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक intraday purpose, short term पर्पजच काम करायचे जोपर्यंत हे क्लिअर ट्रेंड चालू होत नाही तोपर्यंत. ओके, तर आता उद्यासाठी आपण लेवल्स डिस्कशन करूया. उद्या मार्केट समजा फ्लॅट ओपन झाला असं आपण गृहीत धरूया आणि 24,220 हा महत्वाचा रेजिस्टन्स आहे nifty साठी, because of की या लेवल पासून मागच्या महिन्यामध्ये, ठीक आहे, तर मार्केट जे आहे ते रिव्हर्स झालं होतं मागच्या काही महिन्यापूर्वी. सो त्यामुळे ही लेवल खूप महत्वाची आहे रिव्हर्सलसाठी, कारण मार्केट आहे टॉपवर टॉप, त्यामुळे रिव्हर्सलसाठी जी लेवल आहे 24,220 आणि जर समजा याच्यावर मार्केट सस्टेन झालं तर इंट्राडे पर्पज चांगली मुवमेंट अपसाईडला पाहायला मिळू शकते. ठीक आहे, आणि डाऊन साईडसाठी जर आपल्याला सिम्पली काम करायचं असेल तर मार्केट 24,000 90च्या खाली आपण डाऊन साईडला काम करू शकतो. डाऊन साईडला जे टार्गेट असेल ते असेल 23,900 आणि 23,860चं. ठीक आहे. सो हे इंट्राडे पर्पजचे टार्गेट असतील डाऊन साईडला. अप साईडला 220 जर समजा मार्केटने ब्रेक केलं तर मार्केट 24,400 पर्यंत इंट्राडे पर्पज जाण्याचे चान्सेस आहेत, जाण्याची शक्यता आहे nifty मध्ये. सो हे nifty च्या लेवल असतील. बँक nifty चं डिस्कशन करूया. बँक nifty मध्ये आज मुवमेंट आली नाहीये इंट्राडे मध्ये, ठीक आहे, बट उद्या पॉसिबिलिटी आहे की बँक nifty मध्ये जे आहे ते आपल्याला मुवमेंट मिळू शकते. आज एक्सपेक्टेड होतं की banknifty ब्रेक करेल, बट पूर्ण दिवसभर banknifty जो आहे तो साईडवेज राहिलेला आहे. तर आपल्याला ब्रेकआउटवर आपण काम करू शकतोय की 55,500च्या वर बँक nifty मध्ये पॉझिटिव्ह मुवमेंट एक्सपेक्टेड आहे आणि डाऊन साईडसाठी 55,000, ठीक आहे, 55,200 याच्या खाली आपल्याला डाऊन साईड मुवमेंट पाहायला मिळू शकते. टार्गेट 54,750चं असेल आणि 54,300चं असेल. ठीक आहे. सो बँक nifty मध्ये ह्या खालच्या लेवल असतील. अप साईडला 55,500 जर ब्रेक केलं बँक nifty ने तर टार्गेट असेल 55,750 ते 56,000 कडे banknifty हा जाऊ शकतो. कारण banknifty ऑल टाइम हाय जवळ आहे, त्यामुळे अपसाईडचे जे टार्गेट असतील ते आपल्याला 100-100 पॉईंटने आपण धरू शकतोय. ठीक आहे. सो सिम्पली बँक nifty च्या ह्या लेवल्स येतील. आता बघूया स्टॉक की उद्या कोणत्या स्टॉकमध्ये आपल्याला प्रॉफिट मिळू शकतो किंवा मुवमेंट मिळू शकते, कोणत्या स्टॉकवर आपण वॉच ठेवलं पाहिजे. ठीक आहे. तर फर्स्ट जो आपल्या वॉचलिस्टला स्टॉक आहे तो आहे मॅझडॉक. माझगाव डॉक हा जो स्टॉक आहे, आज जो स्टॉक आहे ब्रेकआउटच्या जवळ होता. ब्रेकआउट आज नॉर्मली याच्या झालेला नाहीये, पण इंट्राडेला मुवमेंट चांगली झालेली आहे यात जर आपण पाहिलं. ठीक आहे, फक्त फास्ट मुवमेंट झाली होती, त्यामुळे आपल्याला शेअर नाही करता आलं. याच्यात बघा एक जबरदस्त डब्ल्यू पॅटर्न इंट्राडे पर्पज पाहायला मिळाला होता की त्याप्रमाणे स्टॉक गेलेला पण आहे. ठीक आहे, पण आता ह्या स्टॉकला आपण उद्यासाठी वॉचवर ठेवणार आहोत. 2800च्या ब्रेकआउटच्या वर आपल्याला याच्यामध्ये एक चांगली मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, माझडॉक मध्ये. आणि जे याचं जर आपण मागचे हाय पाहिले फॉर the target, ठीक आहे, तर ते आहे 2880. सो 2880 हा त्याचा मागचा रेझिस्टन्स आहे. सो त्यानुसार तुम्हाला कळेल की टार्गेट कुठपर्यंत आपल्याला कमीत कमी मिळू शकतं. सो मॅझडॉक मध्ये वॉच ठेवू शकता तुम्ही फॉर इंट्राडे पर्पज, ठीक आहे, बाईंग पर्पज आणि ब्रेकआउट, क्लिअर ब्रेकआउट झाला तरच मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे स्टडी करा, याच्यामध्ये तुम्ही जशा प्रकारे रोज काम करता त्यानुसार याच्यात बघू शकताय. सो मॅझडॉक हा पहिला स्टॉक आहे. सेकंड स्टॉक आहे PI industry आपल्या वॉच लिस्टला. PI industry जर डेली टाइम फ्रेम आपण चेक केलं तर याच्यामध्ये एक जबरदस्त छान डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे, ऑलरेडी ब्रेक पण झाला, आता रेझिस्टन्स जवळ आहे. ठीक आहे, त्यानंतर शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला फॉर इंट्राडे पर्पज ओनली आज हा स्टॉक 3700 ला ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करत होता, बट केलेला नाहीये. सो त्यामुळे चान्सेस आहे की उद्या करू शकतोय. जर समजा ब्रेकआउट केलं तर याच्यात पण मुवमेंट येऊ शकते. सो PI इंडस्ट्रीमध्ये पण स्टडी करा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला आपल्यासोबत कनेक्टेड राहण्यासाठी आपले दोन्हीही टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. ऑप्शनचा पण आपण स्टॉक ऑप्शन पण चालू केलेला आहे. सो जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, हा ग्रुप जॉईन करून घ्या. यावर तुम्हाला Nifty banknifty plus stock ऑप्शनची माहिती मिळेल, ट्रेड्स मिळतील. सो हा ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. ओके, त्यासोबत तुम्हाला जर इक्विटी बद्दलची माहिती, इन्व्हेस्टमेंट बद्दलची माहिती, म्युच्युअल फंड बद्दलची माहिती, त्यानंतर इंट्राडेचे स्टॉक, शॉर्ट टर्मचे स्टॉक याबद्दलची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकताय. दोन्हीच्या लिंक डिस्क्रिप्शन मध्ये असतील आणि डायरेक्ट तुम्ही सर्च करून सुद्धा जॉईन होऊ शकता. ठीक आहे, सो आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण दोन स्टॉक पाहिले, PI industry आणि मॅझडॉक, यावर दोन्हीवरही वॉच ठेवू शकताय. बाकी बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.